माझं म्हणणं मराठी आहे ना, तुम्हाला नाही येत सांगा नाही येत म्हणून. मराठीची अवहेलना करू नका, मराठीला तुच्छ लेखू नका. जर असं केलं तर तुम्हाला असंच कान फटवलं जाईल.
राजसाहेबांनी काय सांगितलंय, तुम्हाला जर मराठी बोलायला येत नसेल ना तर तुम्ही सांगा नाही येत, आम्ही शिकवू ना त्यांना. जर त्यांना शिकायचं पण नसेल पण आमच्या मराठी भाषेचा अपमान तर करू नका.
मनसे अध्यक्ष raj thackeray आज mira road येथे येणार आहेत, त्यांची आज जाहीर सभा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून पाहत असाल तर या ठिकाणी परप्रांतीयांचा मुद्दा या ठिकाणी गाजलेला पाहायला मिळालं, अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आणि अखेर आज raj thackeray यांची या ठिकाणी जाहीर सभा होते.
2 7
Marathi भाषिकांचा मेळावा देखील या ठिकाणी झाला होता. आज पहिल्यांदाच raj thackeray या ठिकाणी सभा घेत आपल्यासोबत बोलण्यासाठी काही महिला मनसैनिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
2 7 A
raj thackeray येणार आहेत, या ठिकाणी सभा घेत आहे, काय तुमच्या या भाषणातून अपेक्षा असणार किंवा काय तुमचं म्हणणं आहे?
सर्वात पहिलं म्हणजे मीरा भाईंदरमध्ये सन्माननीय राजसाहेब येत आहेत, आमचं दैवत आहे ते. आम्ही सर्व महिला खूप आनंदित आहोत.
7 2 7 7 1 1 2.
तुम्हाला तर माहितीच आहे, चार थपडांचा जबाब त्यांनी एक मोर्चा काढून दिला, आम्ही प्रति मोर्चा काढला. आम्ही सर्व मराठी माणसं, सर्व पक्षातील, सर्व संस्थेतील मराठी माणसं एक होऊन मोर्चा काढलेला आणि राजसाहेब आम्हाला शाबासकी द्यायला येत आहेत, आमच्या भेटीला येत आहेत.
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून बघतो तर परप्रांतीय मराठी अमराठा मुद्दा गाजतोय, भाषेचा वाद गाजतोय, कसं बघता याच्याकडे?
ऍक्च्युअल मध्ये ना हे आम्ही नाही हो केलं त्या माणसाने. माझं म्हणणं मराठी आहे ना, तुम्हाला नाही येत सांगा नाही येत म्हणून. मराठीची अवहेलना करू नका, मराठीला तुच्छ लेखू नका. जर असं केलं तर तुम्हाला असंच कान फटवलं जाईल. तुम्हाला नाही येत सांगा ना, शिकू आम्ही म्हणून. पण जर मराठीची अवहेलना केली, मराठीबद्दल अपशब्द काढले तर तुम्हाला कान फटवलंच जाईल.
नक्कीच आणि काही व्हिडिओ व्हायरल झाले होते किंवा मारामारीचे किंवा मराठी भाषेचा अपमान करणारे, कसं बघते एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला जातो, मात्र या असे प्रकार घडतात.
तुम्हाला एक सांगू का, मीरा भाईंदरमध्ये हे जे अमराठी लोक आज आम्ही किती वर्ष गोडी गुलाबीने गुण्या गोविंदाने राहतोय, मलाच कळत नाही की हे कसं झालं. हे नाही व्हायला पाहिजे होतं. समोर बसून जे काय त्याने चार मारल्या, तू दोन बोललं, सगळं झालं असतं. हे व्हायला नाही पाहिजे होतं. ह्याच्या पाठी कोणतरी आहे सूत्रधार. हे मराठी अमराठी वाद करणारा कोणीतरी आहे सूत्रधार आणि हे नाही व्हायला पाहिजे.
कसं बघता इकडे एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला जातो, मात्र दुसरीकडे असं होताना पाहायला मिळते. मीरा रोडमध्ये गेल्या आणि काही घटना घडली, त्याबद्दल काय सांगाल?
Mira road मध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. या ठिकाणी पहिल्यांदा जो घटना घडली त्यानंतर त्यांच्यानी जो मोर्चा काढला त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही मराठी माणसांचा जो मोर्चा काढला तो खूप कौतुकास्पद आहे. त्यासाठी राजसाहेब, सन्माननीय राजसाहेब ठाकरे या ठिकाणी येत आहेत.
किती गरजेचं होतं हा मेळावा घेणं किंवा ही सभा घेणं?
ही सभा ॲक्च्युली जो मराठी भाषेसाठी जो मोर्चा निघाला त्या मोर्चानंतर ॲक्च्युली सर्वांना राजसाहेबांना जाऊन भेटायचं होतं, पण राजसाहेब स्वतःच म्हणाले की तुम्ही नका येऊ, मी स्वतःच तुमच्या भेटीसाठी येतोय, म्हणून आजचा हा घाट घातला गेलाय आणि राजसाहेब आज येत आहेत.
तुमचा काय इशारा असेल, तुमचा काय इशारा असेल?
म्हणजे कोणाला इशारा म्हणजे कोणाला?
म्हणजे जे काही भाषेबद्दल वाद होतात, मराठी मराठी वाद जगतो, जर काही असे प्रकार घडल्यास किंवा मराठी माणसावरती अन्याय झाल्यास तुमचा काय इशारा असणार आहे?
आमचं कोणावरती मराठी बोलण्यासाठी सक्ती नाहीये. राजसाहेबांनी काय सांगितलंय, तुम्हाला जर मराठी बोलायला येत नसेल ना तर तुम्ही सांगा नाही येत, आम्ही शिकवू ना त्यांना. जर त्यांना शिकायचं पण नसेल पण आमच्या मराठी भाषेचा अपमान तर करू नका. आणि जो कोणी मराठी माणसांवरती जो अत्याचार करेल त्याला जशास तसे उत्तर देण्यात येईल. हे महाराष्ट्र आहे, हे तुमचं हे नाहीये, युपी बिहार नाहीये का गुजराती राजस्थान नाहीये, हे आमचं महाराष्ट्र आहे. आमच्या महाराष्ट्रात आम्ही आमचीच गाजवणार.
सत्तेमध्ये देखील बसलेले आहेत, महायुतीची सत्ता आहे, एकीकडे असं होत असताना मराठी माणसावरती अशा प्रकारचा अन्याय होतोय. फक्त राज ठाकरे, उद्धव ठाकरे देखील मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले होते. तुमच्या या दोन्ही ठाकरेकडून भविष्यामध्ये काय अपेक्षा आहेत?
आम्ही खूप आनंदित झालेलो. त्या दिवशी दोन बंधू एकत्र आले. मूळ आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिकच होतो. आता आम्ही सन्माननीय राजसाहेबांबरोबर 19 वर्ष आहोत. आम्हा सर्वांना आनंद झालेला आहे. मराठी माणसासाठी हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत आणि आम्ही आनंदित आहोत. मला असं वाटतं येणाऱ्या राजकारणात दोन्ही बंधूंनी एकत्र यावं अशी आमची अपेक्षा आहे.
आदित्य ठाकरेंनी त्याच्यानंतर अमित ठाकरेंनी एकत्र यावं का? दोन्ही ठाकरेंनी एकत्र सभा घ्याव्यात का? एकच पक्षात राहावं का मराठीसाठी? तुमच्या काय अपेक्षा, तुम्हाला काय वाटतं?
मी तुमच्या माध्यमातून असं सांगते, ही पिढी आणि येणारी आदित्य साहेब आणि अमित साहेब या दोन बंधूंनी एकत्र यावंच, अगदी यावं. मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी एकत्र यावं, आमची त्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहे.
नक्कीच. काय सांगाल, गेल्या अनेक दिवसापासून मराठी अमराठीचा वाद होतोय, त्याच्यानंतर राडे होतात, व्हिडिओ व्हायरल होतात, त्याच्यानंतर मग या ठिकाणी सभा देखील मराठी एकीकरण समितीचे काही जे काय प्रकरण घडलं, मोर्चासाठी परवानगी नाकारली, हे सगळं प्रकरण बघताय, आता तुमची काय या ठाकरे बंधूकडून अपेक्षा असणार आहे?
त्या जे काय प्रकरण झालं ओव्हरऑल ते आता आमच्या महिला अध्यक्ष ज्या आहेत कविताताई, त्यांनी तर एक्सप्लेन केलंच, सांगितलंच की जे काय प्रकरण झालं, पण त्या प्रकरणामध्ये हे राजसाहेब, उद्धव साहेब हे जे मराठी लोकांसाठी उभे राहिलेत, तर त्याच पद्धतीने भविष्यामध्येही पण त्यांनी एकत्र येऊन मराठी लोकांसाठी उभं राहावं एवढीच सगळ्या मराठी लोकांची अपेक्षा आहे.
काही व्हिडिओ व्हायरल झाले होते किंवा काय ज्या घटना झाल्या होत्या, मराठी अमराठी वाद पेटलेला होता, तर ठाकरेकडून तुमची आणखी काय अपेक्षा असणार? ठाकरे बंधूंकडून, राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील?
बघा, जे व्हिडिओ व्हायरल झालेले म्हणतात तुम्ही, जो तो थप्पड मारलेला वगैरे, तर तो व्हिडिओ अर्धाच व्हिडिओ व्हायरल झालेला, त्याचं सत्य अजून सगळ्यांना माहीत नाहीये. तो अर्धाच व्हिडिओ व्हायरल केलेला ऍक्च्युली, तर तो रिअल व्हिडिओ वेगळा आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याचदा आम्ही तुम्हाला सांगितलंय की त्यांनी मराठी भाषेचा अपमान केला म्हणून आम्ही त्यांना तसं उत्तर दिलं. तर म्हणजे साहेबांकडून, दोन्ही साहेबांकडून, आमची ठाकरे बंधूंकडून हीच अपेक्षा आहे की त्यांनी नेहमी मराठी बांधवांच्या पाठीशी उभं राहावं आणि तेच होणार आहे.
पुन्हा जर अमराठी मराठी वाद झाला तर मनसैनिका, महिला मनसैनिकाकडून तुमचा काय त्यांना इशारा असणार आहे किंवा काय आव्हान असणार आहे, काय संदेश असणार आहे?
आमचा संदेश असा आहे, पुन्हा असं करण्याची त्यांनी एक तर हिंमत करू नये. असं केलं तर कदाचित आत्ता जो आम्ही त्यांना उत्तर दिलंय मोर्चाने, ह्याच्या कितीतरी जास्त पटीने त्यांना ते उत्तर झेलायला लागेल आणि ते त्यांना तेव्हा कदाचित फार अवघड जाईल. तर त्यांनी शक्यतो मराठी माणसाच्या इथून पुढे नादी लागू नये. आम्ही तुम्हाला इथे आदराने ठेवतोय. आम्हालाही पाहिजे की शांतताच हवी आहे. तुम्हाला आदराने आम्ही आमच्या राज्यामध्ये एक पाहुणे म्हणून तुमचा आम्ही नेहमी आदर करतो, तर तुम्ही तसंच राहावं, मराठी माणसाच्या नादी लागू नये.
नक्कीच पाहिलं तर मराठीचा एवढा टक्का घसरला, त्याला जबाबदार कोण आहेत आणि तुम्हाला काय वाटतं?
तो टक्का चुकीचा आहे. जो घसरलेला तुम्ही टक्का म्हणताय ना, तो चुकीचा आहे. तुम्ही त्या दिवशी जर मोर्चामध्ये आला असाल तर तुम्हाला कळलं असतं की मराठीचा टक्का काय आहे ते. आलं लक्षात?
नाही, आम्ही मोर्चाला जातो, कारण का जर इथली मतदारांची संख्या बघितली, overall जर बघितलं, परप्रांतीय आणि मराठी तुलना केली तर तो कुठेतरी वरचढ असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
H C H H C H H H C
नाही नाही नाही, तो टक्का चुकीचा आहे. तुम्ही एकदा पुन्हा तुमच्या सोर्सेस कडून टक्का काढा.
H H
मराठीचा टक्का हा जास्तीच आहे.
नक्कीच शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय, काय तुमचा इशारा असणार आहे, काय आव्हान असणार आहे मराठी मराठी वाद झाल्यानंतर परप्रांतीय लोकांना, किंवा काय तुमचं हे असणार आहे?
ऍक्च्युअल मध्ये ना मराठी अमराठी हा वाद इतकी वर्ष झाला नव्हता.
H C H C
आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हिंदी भाषेला आम्ही नाहीच म्हटलं, आम्हाला तिसरी भाषा नको आहे. मी पाचवीपासून हिंदी शिकली, मला चांगलं येतं हिंदी. तर हे पहिलीपासून हिंदी म्हणून आम्ही राजसाहेबांनी, सन्माननीय राजसाहेबांनी विरोध केला आणि हे काही हिंदी भाषिक
H C
Hello, check 1 2 3 4.
दुखावले गेले. जे खरोखरच वाद बघतायत, वाद करू इच्छितात ते दुखावले गेले, पण चांगली माणसं नाही.
Hello, check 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 1 2 3 4. Hello, check check. दादा, ऑडिओ येत नाहीये दादा, ऑडिओ.
अमराठी लोक आमच्या बरोबर आहेत, आमच्या साथीला आहेत, अजूनही आहेत. आणि मला असं वाटतं मराठी अमराठी वाद होता कामा नये, याच्या पुढे होता कामा नये.
बटन खालचे दोन नाही.
झाला तर मग आमचे सन्मान राजसाहेब जशास तसं उत्तर देऊ आम्ही.
ऑडिओ नाही.
येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, काय चित्र असेल दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर तुम्हाला काय वाटतं?
ऍक्च्युली त्याच्यावर राज साहेब स्वतःच काय ते उत्तर देतील. म्हणजे आम्ही ते he is the better person, म्हणजे ते आहेत तेच उत्तर देतील या विषयावर जो काय तुमचा.
Audio check 1 2.
आजच्या भाषणातून तुम्हाला काय अपेक्षा आहेत किंवा राज ठाकरेंनी कोणत्या मुद्द्यावरती बोललं पाहिजे किंवा काय तुमच्या अपेक्षा आहेत, मराठी माणसांच्या काय अपेक्षा आहेत आजच्या भाषणातून,
Audio check 1 2 3 4 line येत नाही.
बघा, आता राज साहेब जे आहे ते भाषणात काय बोलतील ते माहित नाही आहे आम्हाला, पण तरीही जे बोलणार ते मराठी
Audio check 1 2 3. Hello
तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा त्यांच्याकडून नेहमी असतात की त्यांचा आम्हाला सपोर्ट हवा आणि त्यांनी आमच्या भविष्यासाठी चांगली कामं करावी आणि ते ते करणारच.
H C
hello check.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं या सगळ्या महिला मनसैनिक होत्या, त्यांनी यामध्ये आपलं मत जे मांडलेलं आहे, Marathi टक्का घसरतोय, हे सगळे प्रकरण होतात का होतात याबद्दल त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
H H C H.
रणजित इंगळे, Lokmat, Mira road.